एकच राजा येथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या नितड्या छातीवर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिले जगला माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशीच इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ए, गपणार आहे. वा वा वा, शाबास शाबास शाबास. काय नाव काय तुझं म्हटलं?
सोहम प्रभू आव्हाड.
सोहम प्रभू आव्हाड, माजलगावचा आहे ना?
हा.
अरे वा वा वा. खूप छान. हा, मस्त आवाज आहे तुझा.
शिवरायांनी शिकविला तलवारीचा घाव, महात्मा फुल्यांनी सांगितलं ज्ञानाचा प्रभाव आहे. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायांनी सांगितलं प्रेम बंधू भाव आहे. दोनच राजा येथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राजाभिषेक झाला, राजाभिषेक झाला. दलितांनी दलितांचा राजा माडी घोषित केला. असे निर्मळे दोन शोभले दोन्ही वीर बहादर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. विनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला, न्याय निवाडा केला, तोच निवाडा भीमरायांच्या घटनेमध्ये आला. प्रतापसिंह परंपरेला दोन्ही मारती ठोकर, एक त्या राजगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
वा वा.